परळी वैजनाथ येथे संत नामदेव महाराजांच्या दिंडीचा रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर सोहळा आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला होता. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये संत नामदेव महाराजांची दिंडी ही परळी वैजनाथ येथे येत असते आणि या दिंडीच्या माध्यमातून भव्यदिव्य असा रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असते. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. यावेळी अनेक महिलांनी या रिंगण सोहळ्यात फुगडीचा आनंद घेतला. अशा प्रकारे मोठ्या संख्येने भाविक भक्तांची या ठिकाणी या रिंगण सोहळ्यामध्ये उपस्थिती होती.